आहे, काम आहे, तो कालियाचं स्वरूप आहे. आणि खरं म्हणजे आपल्या 10 इंद्रियांवरती आपलं प्रभुत्व पाहिजे. रामायणामध्ये सुद्धा 10चा उल्लेख आलेला आहे, ज्याला आपण दशरथ असं म्हणतो. आणि इथे सुद्धा याचा 10 फण्यांचा उल्लेख काही संतांनी केलेला आहे, तो म्हणजे दशेंद्रियाचं स्वरूप आहे. आता माझ्या डोळ्यांनी काय बघायला पाहिजे? माझ्या डोळं इंद्रिय आहे, माझ्या डोळ्यांनी काय बघायला पाहिजे? का डोळे बघतील ते मी बघायला पाहिजे? माझे कान ऐकतील ते मी ऐकायला पाहिजे? सिनेमाचे गाणे माझ्या कानांनी ऐकले ते मी ऐकायला पाहिजे? माझ्या डोळ्यांनी नको नको ते मी बघायला पाहिजे का मी सांगेल ते डोळ्यांनी बघायला पाहिजे? म्हणजे आपल्या इंद्रियांवरती आपलं नियंत्रण पाहिजे का इंद्रियांचे घोडे जिकडे पळतायत तिकडे आपल्याला सैरा वैरा आपल्याला मनाला पळू द्यायचं आणि आपल्याला ह्या जे आपल्याला दिव्य असा देह प्राप्त झालेला आहे, आपल्याला जो खऱ्या अर्थाने दिव्य असा देह, मनुष्याचा जन्म काही जन्मोजन्मीच्या पुण्यामुळे काही.